आई वाय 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 वाय. अरे बापा रे. उन्हाला ना चालेल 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 ना, चल ना चल ना चल ना मम्मा आई बाबा चालू आ
हिमोफिलिया रुग्ण, हिमोफिलिया आजार हा अतिशय त्रासदायक आजार असतोय. रक्ताच्या गाठी होणं आणि आठ दिवसातून इंजेक्शन मिळणं अतिशय गरजेचं आहे. दाखल झालेली आहेत आमची विदर्भ मतदारची टीम अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात. याच रुग्णालयात आम्ही स्वच्छता अभियानाची माहिती पाहण्याकरिता दाखल झालोय. मात्र एक तेरा वर्षाचा बालक किंचाळा देत असताना आम्हाला आढळून आला आहे. किंचाळा त्यासाठी नऊ वाजतापासनं वरुड येथून आई आणि मुलगा दाखल झाला आहे. त्याला हिमोफिलिया हा आजार झाल्याचे त्याच्या आईने स्पष्ट केलं आहे. मात्र इंजेक्शन वेळेत मिळत नाहीत, अनेक तास तात्काळ बसावं लागत आहेत. डॉक्टर याला वेळ आहेत अशी माहिती मिळत आहेत. लक्ष जात असेल तर आम्ही चेहरा दाखवू शकत नाही, त्या बाळाचं पाय मात्र आपल्याला पाहू शकताय. रक्ताच्या गाठी झाल्याचे त्याच्या आईने सांगितलेलं आहेत आणि तो सुद्धा आई इंजेक्शन दे अशी किंचाळी करीत आहेत.
आई.
शनिवारी सकाळी आमची विदर्भ मतदारची टीम जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झाली. एकीकडे स्वच्छतेची बातमी कव्हर केल्यानंतर काहीच वेळाने आर एम ओच्या दालनासमोर बाकावर बसलेला तेरा वर्षीय मुलगा प्रचंड किंचाळा देताना आमच्या नजरेस आला. बाकावर त्याच्या शेजारी आई बसलेली आणि मुलगा वेदनेने आईकडे विनंती करतो, आई बाबा इंजेक्शन द्या. त्याच्या दोन्ही गुडघ्यावर गाठी आल्याने बाकावर बसणे त्याला मुश्किल होते. वारंवार त्याच्या वेदना. मात्र इकडे रुग्णालयात दाखल होऊन सुद्धा मदतीला आले नाही, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. त्या आजाराच्या डॉक्टरांना यायला वेळ असेल, मात्र इकडे उपस्थित असलेल्या परिचारिकासह इतर डॉक्टरांनी बघ्याची भूमिका बजावावी का, असा थेट प्रश्न इथे उपस्थित होत आहे. त्या तेरा वर्षीय मुलाला हिमोफिलिया या आजाराने ग्रासले. वैद्यकीय भाषेत हिमोफिलिया ही एक दुर्मिळ अनुवांशिक स्थिती आहे, जी रक्ताच्या गोठ्याच्या क्षमतेवर परिणाम करते. या स्थितीमुळे शस्त्रक्रियेदरम्यान किंवा दुखापतीदरम्यान दीर्घकाळ रक्तस्राव होतो. गंभीर प्रकरणामध्ये अंतर्गत रक्तस्राव अवयवांना नुकसानही पोहोचू शकतो. अशा भयंकर वेदना देणाऱ्या आजाराने तेरा वर्षीय मुलांचा आकांत उपस्थितांच्या मनाला स्पर्श करणारा होता.
काही रुग्णांच्या नातेवाईकांनी धाव घेतली. परिचारिकांचे मन काही गहिवरले नसल्याचे दिसून आले. हिमोफिलिया आजाराने ग्रस्त असलेल्या एका दुसऱ्या इसमाने त्याच्या जवळील बॅगेत आराम देणाऱ्या गोळ्या बघितल्या, त्यासुद्धा संपल्याचे दिसून आले. वॉर्डमध्ये न्यायला वॉर्डबॉयने स्ट्रेचर आणले नाही, तर आईने स्वतःच्या खांद्यावर उचलून तडफडत असलेल्या पोटच्या मुलाला वार्डात नेले. हा संपूर्ण क्रम एका चित्रपटात घडल्यासारखा अनुभवला. चित्रपटात तरी अभिनय केला जातो, तो खराही नसतो. मात्र जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या परिसरात सत्य आणि प्रत्यक्षात वेदनेचा प्रकार दिसून आला. या गंभीर घटनेवर खरंच येथील प्रशासन जागे होणार का? याची गंभीर दखल लोकप्रतिनिधी किंवा जिल्हाधिकारी घेतील का, असा थेट प्रश्न विदर्भ मतदार उपस्थित करीत आहेत. Amravati जिल्ह्यातील शासकीय आणि सर्वात मोठं जिल्हा सामान्य रुग्णालय, ज्या ठिकाणी हिमोफिलियाचा या आजाराचं खरोखरच आराम मिळेल याकरिता आईने सुद्धा धाव घेतली, मात्र मुलगा हा किंचाळ देत आहे. त्रास वेदना अतिशय मोठ्या होत आहेत, कारण की हिमोफिलियामध्ये आम्हालाही सुद्धा वैद्यकीय भाषेत ती स्पष्ट करता येत नाहीत, मात्र या आजारामध्ये बाळाला इंजेक्शन देणं अतिशय गरजेचं आहे.
जाऊ दे, गेला. जाऊ दे, वाटत जाऊ दे.
आपण कुठून आले आहात, गाव कोणतं आहे, नाव काय आपलं?
पेठ मांगरोळी.
अच्छा अच्छा, काय झालं आपल्या मुलाला?
ब्लडच्या गाठा आल्या आहे.
अच्छा, कोणता आजार कोणता आहे हा?
हिमोफिलिया.
अच्छा, किती वाजता आले इथे आपण?
हा. नऊ साडे नऊ वाजता.
काय डॉक्टर वगैरे भेटले काय?
नाही.
काय म्हणते काय कोणी?
यायचेच आहे.
याचीच आहे,
दहा साडे दहा वाजता येईल म्हणे.
पण त्याला ते इंजेक्शन देणं महत्त्वाचं आहे ना. काही रडत आहे तो, खूप त्रास होतो, तर आपण इथे बसणारच आहे.
हा हा मतच आहे ना. हो हो. नाही, येतेत ना आता.
हां, किती दिवसापासून आजार आहे?
हे जन्मापासून आहे, पण कोशिश करत चालू आहे आणि हे होत नाही म्हणे, काय म्हणते ऑपरेशन.
हां, हं. हं, हं, हं.
नेहमी नेहमी त्याला गाठा येते का नाही त्याच्याच्यानं.
हं. नऊ वाजतापासनं वरुडवरून आई आपल्या मुलाला थेट जिल्हा सामान्य रुग्णालयात गाठते, मात्र इंजेक्शन मिळायला वेळ होत आहेत, वेदना होत आहेत. हिमोफिलियाचा आजार आणि त्रास अतिशय होत असल्याने मुलगा हा अतिशय किंचाळ देत आहेत. खरोखरच विदर्भ मतदारच्या या संपूर्ण टीम जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासनाला जागे करण्याचा प्रश्न करीत आहेत. जागे व्हा डॉक्टर, आणि खरोखरच आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये गरीब रुग्ण दाखल होत आहेत, काळजी घ्या, अन्यथा आपल्यावर सुद्धा अनेक रुग्ण आक्रोश व्यक्त करण्यात वेळ लागणार नाही. कॅमेरामन सागर ताळीसह मी अजय शृंगारे, पात्रा, विदर्भ मतदार, Amravati.